राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पिंपरी चिंचवड शहर दौरा आणि त्यानिमित्ताने जनसंवाद देखील होत आहे. आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडीच्या अ, रागा पॅलेसमध्ये हा सगळा अ, जनसंवाद पार पडतोय. आता नेमकं ज्या नागरिकांना माहित नाही ह्या जनसंवादात यायचं कसं, इथे येऊन रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, त्यांना अ, आपण अ, याची माहिती देणार आहोत. अ, इथून जर आत आलो, अ, या ठिकाणी रागा पॅलेस आहे. इथून आत येताना जे आहे पोलीस तुम्हाला तपास अ, पोलीस तपास करतात. त्यानंतर आत गेल्यावर जर तुम्ही पाहिलं तर समोरच्या बाजूला अ, बूथ लावण्यात आले, अ, ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन त्यांचं होतं. मग त्यासाठी आपण पाहतोय अ, नवीन नोंदणी असेल त्यांच्यासाठी वेगळा कक्ष आहे. त्याचबरोबर अ, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि महिला या प्रत्येकांसाठी या ठिकाणी वेगवेगळे कक्ष आहेत. या ठिकाणी आल्यावर सर्वप्रथम तुम्हाला तुमची माहिती द्यायची असते. अ, ज्यांनी प्री रजिस्ट्रेशन केलंय त्यांचे देखील या ठिकाणी दोन फॉर्म त्यांना दिले जातात. आणि या ठिकाणी आपण पाहतो आता काही नागरिक आहेत, अ, त्यांनी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. आणि अ, पुढे गेल्यावर जे आहे अ, त्यांच्या ज्या समस्या असतील त्या समस्यांचे जे आहे ते पुढे जाऊन त्यांना टोकन देण्यात येतात. ते आता या ठिकाणी काही नागरिक आलेले आहेत, अ, ते देखील अ, त्यांनी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याबद्दल माहिती देतात. ते त्याच्या बदल्यात त्यांना दोन फॉर्म देण्यात येतात आणि ते फॉर्म घेऊन त्यांनी अ, पुढे जायचं असतं. या ठिकाणी आपण पाहतोय इथं प्रिंट प्रिंटिंगचं सेक्शन या ठिकाणी प्रिंट काढून देतात आणि त्यानंतर अ, इथे अ, त्यांनी आपला फॉर्म दाखवल्यानंतर पुढे गेल्यावर अ, जो संबंधित विभाग आहे, मग त्यामध्ये जलसंपदा असेल, अ, झोपडपट्टी पुनर्वसन असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्या संबंधित अ, गोष्टींचे यांना टोकन दिले जातात. आता या ठिकाणी आपण पाहतोय अ, अजितदादांचे काही स्वयंसेवक हे या ठिकाणी ते आलेले आहेत आणि अ, त्यांचे जे फॉर्म आहेत, अ, जो त्यांचे अ, प्रश्न आहेत त्या समस्यांचा फॉर्म या ठिकाणी दाखवायचा असतो आणि मग त्यांना टोकन दिले जातात. आता या ठिकाणी आपण पाहतोय अ, या ताई आहेत. अ, ताई, अ, तुमचं काय समस्या होती आणि कुठलं टोकन?
ॲक्च्युली माझ्या माझ्या मुलाला गेले सात वर्षापासून, सात ते आठ वर्षापासून कमर्शियल पायलटची शिष्यवृत्ती समाज कल्याण ऑफिसतर्फे अद्यापही मिळालेली नाहीये. त्याच्यासाठी मी आता पालकमंत्री या उद्देशाने दादांपर्यंत आलेले आहे. तर दादांकडून मला जर काही शिफारस पत्र मिळालं आणि कार्वर ॲव्हिनेशन बारामती सेंटर इथेच माझ्या मुलांनी अ, हे घेतलेलं आहे, ॲडमिशन घेतलेलं आहे. मी एक मेहतर समाजापैकी असून फर्स्ट कॅन्डिडेट हा असेल की जो C P L commercial pilot शिष्यवृत्ती.
आता कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन झालेलं आहे, काय त्याच्याबद्दल माहिती द्या.
अ, सगळी अ, सगळी माहिती आहे. ऑलरेडी आम्ही इथून सुरुवातीला एक कॉल केला, सेवन डबल सेवन ट्रिपल एटवर सेवन ट्रिपल एटवर कॉल केला.
नंबर नंबर
त्यानंतर फर्स्ट काउंटरला आलो, तिथून आम्ही टोकन घेतलं. टोकन घेतल्यानंतर इथे आम्हाला प्रिंट मिळाली. खूप व्यवस्थित सेवा दिली त्यांनी. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी तर हो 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 दखल घेतली गेली, रजिस्ट्रेशन केलं गेलं, खूप सुंदर पद्धतीने दखल घेतली गेली.
म्हणजे तुम्हाला अ, तुम्ही जेव्हा फोन केला तेव्हा तुमची दखल घेतली गेली, तुमचं रजिस्ट्रेशन केलं गेलं? बर, मग आता काय केलं, आता तुम्हाला कुठलं टोकन दिलेलं आहे, कुठल्या विभागातलं टोकन?
हो, आता मला येल्लो येल्लो विभाग येल्लो टोकन दिलेलं आहे.
बर, त्याच्यावर काय लिहिलेलं आहे?
त्याच्यावर सगळं डिटेल्स आणि पूर्ण माहिती लिहिलेली आहे, अदर्स मध्ये लिहिलेलं आहे आणि खूप सुंदर.
टोकन नंबर म्हणजे आदर्श. हा, मग आता तुम्ही स्वतः जाऊन दादांना भेटणार आहात.
हो, मी स्वतः जाऊन भेटणार आहे. यापूर्वी दादांच्याच आधिपत्याखाली माझी संस्था सुरू होती, स्वयंरोजगार संस्था, तर ती संस्था माझी कार्यरत आहे. आम्ही पुण्याहून आलेलो आहोत, इथले नसून पुण्याहून आलेलो आहोत.
निश्चित.
आपण पाहतोय या ताई या ठिकाणी आलेल्या आहेत.
आता माझी संत कबीर खूप सुंदर दादांच्याकडून आम्हाला नेहमीच सहकार्य झालेलं आहे, त्यांच्यामुळेच माझी संस्था पण चालू आहे.
अ, हा.
फक्त आता प्रयत्न एवढेच आहे की आता पुढची कामं कशी मिळतील आणि माझ्या मुलाची शिष्यवृत्ती मात्र मला लवकर त्वरित उपलब्ध करून द्यावी.
अ, निश्चित पाहतोय अ, ताईंनी देखील रजिस्ट्रेशन केलं होतं, अ, एका नंबरवर कॉल केला होता. दादांच्या स्वयंसेवकांनी अ, त्वरित त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतलं. त्यानंतर ते स्वतः या ठिकाणी आले, त्यांच्या फॉर्मची प्रिंट काढण्यात आली. त्यानंतर त्यांचे जे समस्या आहेत त्या या ठिकाणी सांगण्यात आले. त्या समस्याच्या अनुषंगाने त्यांना अ, त्या त्या अ, विभागात जे आहे पाठवण्यात आले. आता त्यांचा जो विभाग पडतो तो अदर्समध्ये पडतो. त्या विभागाचं अ, त्यांना जे आहे अ, एक टोकन देण्यात आलेलं आहे, त्याच्यावर टोकन नंबर लिहिण्यात आलाय, शिक्का मारण्यात आलाय आणि त्यानंतर हे सगळे अ, व्यक्ती जे आहेत अशा पद्धतीने लाईनला येतात. आणि विशेष म्हणजे ह्या ठिकाणी देखील अ, तीन वेगवेगळ्या लाईन लाईनी आहेत, ज्यामध्ये सर्वसामान्य नागरिक असतील, अ, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला आणि दिव्यांग यांच्यासाठी प्रत्येकांसाठी वेगवेगळ्या लाईन करण्यात आले आहेत. आपण पाहतोय सकाळपासूनच अ, गे- नऊ वाजल्यापासून हे सगळी मंडळी या ठिकाणी लाईनमध्ये थांबलेले आहेत. त्यांचे प्रश्न जे आहेत ते अ, दादांकडे मांडण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि ह्यामध्ये जर अ, आत आल्यावर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने हॉल आहे. या ठिकाणी वेटिंग एरिया देखील आहे. अ, जे अधिकारी असतील ते या ठिकाणी बसतात आहे, अ, नागरिक असतील ते या ठिकाणी बसतात आहे. त्यानंतर आतमध्ये आल्यावर अ, या ठिकाणी पोलिसांची देखील अ, मो- मोठी अ, सुरक्षा जी आहे या ठिकाणी तैनात आहे. अ, इथून जर आपण पाहिलं तर अ, लाईनीने जे आहेत ते आत जातात. नंबर वाईज जे आहे सिरियल प्रमाणे सगळ्यांना आत घेण्यात येतं आणि स्टेजवर स्वतः अ, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार अ, हे बसलेले आहेत. त्यांच्याबरोबर विधानसभेचे उपाध्यक्ष असतील, अ, पुणेचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त हे देखील स्टेजवर उपस्थित आहेत. त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्यात येतात. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर समजा एखादा निर्णय दादांनी ऑन the spot घेतला तर त्या ठिकाणी खाली असलेले जे बूथ आहेत, जे अ, समस्यांचे बूथ आहे, मग त्यामध्ये पीएमपीएल असेल, वीज पुरवठा, महावितरण, जिल्हा परिषद, त्याचबरोबर पाणी पुरवठा, अ, त्याचबरोबर अ, झोपडपट्टी पुनर्वसन, शिक्षण, असे अनेक जे प्रश्न आहेत हे प्रत्येक ह्याचे या ठिकाणी स्टॉल लावण्यात आले आहेत. आणि या ठिकाणी येऊन अ, जे आहे अ, नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्यात येतात. ज्यांना प्रत्यक्षात अजितदादांना भेटायचे ते स्टेजवर जाऊन येतात आणि अ, ज्यांना पटकन या ठिकाणून निघायचं ते या ठिकाणी येऊन अ, जे अधिकारी आहेत या ठिकाणचे त्यांच्याकडे जे आहे अ, त्यांच्या समस्या मांडतात. आता हा पीएमपीएलचा कक्ष आहे. किती लोक आतापर्यंत आले त्या ठिकाणी, काय काय प्रश्न होते?
आतापर्यंत पंचवीस आम्ही पाहिलं ऑनलाईन, पंचवीस तक्रारी आहेत, रजिस्ट्रेशन रजिस्टर झालेले आहेत आणि पाच सहा जण आलेले आहेत इथपर्यंत. आम्हाला तक्रारी कळाल्या. काही काही आमचे कर्मचारी रिटायर कर्मचारी आहेत, त्यांचे मेडिकलचं बिल आणि अजून एक दोन तक्रारी आहेत वाहतुकीबाबत.
ज्यांना दादांना भेटणं शक्य नाही ते डायरेक्ट या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या ठिकाणी पण त्यांचे प्रश्न सुटतील का?
हो, त्याकरताच आम्हाला दादांनी या ठिकाणी नेमलंय. सगळ्या विभागाचे अधिकारी या ठिकाणी.
आणि काही लोक असे देखील अ, या ठिकाणी येतात, स्वतः दादांना भेटून येतात, ते, अ, शिफारस घेऊन येतात ते.
तिकडे रजिस्टर झालेल्याच तक्रारी आमच्याकडे येतात.
दादांनी हे केलेलं पाठ.
आपण पाहतोय आणखीन अ, काही विभाग या ठिकाणी आहेत. अ, या ठिकाणी आपण पाहिलं तर अ, धर्मादाय अ, आयुक्तालयाचं जे आहे अ, क्रीडाचा या ठिकाणी विभाग आहे. अ, क्रीडा विभागात अ, जे अधिकारी आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं आतापर्यंत किती लोकांच्या तक्रारी त्यांच्याकडे आल्या, काय समस्या आल्या ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. अ, सर, अ, नेमकं सकाळपासून या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक येतात आहे, कोणकोणते प्रश्न या ठिकाणी आलेत? समजा क्रीडा विभागातील काही नागरिक असतील ते या ठिकाणी आलेले आहेत, काय काय प्रश्न होते, अ, साधारण किती तक्रारी तुमच्याकडे आलेत, कशा पद्धतीने मार्ग निघणार?
नाही, क्रीडा विभागाची तक्रार अ, आलेली नाही आतापर्यंत आमच्याकडे आलेली नाही. एक अ, महानगरपालिकेचे एक अ, खेळाडू भेटून गेलेत फक्त, एवढाच आहे.
काय विषय होता?
त्यांचा विषय असा होता की मैदानाचं जी ही आहे फी आहे जास्त आकारली असा होता विषय, असा विषय त्यांचा होता. परंतु आता ऑनलाईनच सर्व पद्धत आहे, ऑनलाईनच फी आकारली जाते, त्यामुळे एकाला एक आणि एकाला एक अशी वेगळी फी आकारली जात नाही, सर्वांना समानच फी आकारली जाते. असं
आता त्यांचा जो प्रश्न होता तो मार्गी लागेल का या ठिकाणी?
त्या ब- बाहेर गेल्या होत्या, ते भेटायला येणार आहेत, त्यांना परत आम्ही समजावून सांगू आणखी असं.
निश्चित आपण पाहतोय अ, प्रत्येक बूथवर जे आहे नागरिकाची दखल घेतली जाते. अ, ज्यांना प्रत्यक्षात अ, उपमुख्यमंत्री अजित पवारांना भेटायचे ते त्या ठिकाणी जाऊन स्वतः अ, अजितदादांची भेट देखील घेतात आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी एवढं चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. अ, या ठिकाणी जे अ, स्वयंसेवक आहे, जे व्हॉलेंटियर्स आहे अ, अजितदादांच्या टीममधले, ते स्वतः अ, जे ज्येष्ठ नागरिक असेल त्यांना पहिलं प्राधान्य देतात. अ, ज्या महिला असतील, दिव्यांग बांधव असतील त्यांना पहिलं प्राधान्य देतात. स्टेजवरून जे आहे अ, नाव त्यांचं पुकारलं जातं. त्यानंतर अ, ज्या नागरिकांना टोकन नंबर दिले जातात, आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे स्क्रीन लावण्यात आली, एक टोकन नंबरचा डिस्प्ले या ठिकाणी जो चार नंबरचा नंबर आलेला आहे त्या ठिकाणी त्यालाच अ, पहिलं प्राधान्य दिलं जाईल. एकदम सिक्वेन्स वाईज या ठिकाणी सगळं अ, जे आहे अ, कामकाज सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, या ठिकाणी आरोग्य विभाग देखील आहे. अ, या ठिकाणाहून जाणून घेणार आहोत नेमकं किती लोक सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत. अ, ताई, अ, किती लोकांनी स- सकाळपासून या ठिकाणी भेट दिलेली आहे, कोणकोणते प्रश्न होते त्यांचे?
अ, नाही सर, एकशे बासष्ट एनरोल झालेले आहेत ऑनलाईन, परंतु अजून आमच्यापर्यंत आलेले आहे. वरतीच त्यांचं निरसन झालं.
दादांना भेटायला
हा, तिथे गेलं, इथपर्यंत आलेले नाही अजून कोणी.
म्हणजे कामकाज सगळं वरनच चाललेलं आहे.
वरनच चाललेले आहे.
निश्चित आपण पाहतोय अ, स्वतः दादा प्रत्येक अ, नागरिकाचे प्रश्न जाणून घेतात आहे, त्यामुळे अ, या ठिकाणी यायची देखील त्यांना गरज पडत नाहीये. अ, या संपूर्ण अ, जो जनसंवाद आहे याचा आढावा आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुर्तास तुम्हाला अ, आपण एवढी माहिती दिली की जे नागरिक अ, ज्यांना या ठिकाणी जनसंवादासाठी यायचे त्यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं याची देखील माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सेवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.